पाय धुवून राहिले. आमचे अनिरुद्ध वनकर साहेबांचं गाजलेलं गाणं आहे, त्यांच्यासाठी अनिरुद्ध दादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी त्यांच्या स्टाईलमध्ये गाऊ शकत नाही कारण त्यांची स्टाईल लई वेगळी आहे, परंतु मी गाण्याचा प्रयत्न करतो. ऐकावं. खोपी कुपी मोडून साऱ्या माळ्या लोळवणारा, अरे खोपी कुपी मोडून साऱ्या माळ्या लोळवणारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. कोण कोण वादळ वारा आहे? दोन्ही हात वर करून माझ्यासोबत. अरे खोपी कुपी मोडून साऱ्या माळ्या लोळवणारा, खोपी कुपी मोडून साऱ्या माळ्या लोळवणारा, खोपी कुपी मोडून साऱ्या माळ्या लोळवणारा. ही अनिरुद्ध दादा, मी वादळ वारा. उनका स्टाईल भी गजब आहे, माईक करतो. अरे खोपी कुपी तोडून साऱ्या माळ्या लोळवणारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. अरे कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, अरे कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरू ना. ए पोरा, अरे पोरा, तो साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याने. अरे.